नमस्कार, आम्ही खादाड या चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण पावभाजी रेसिपी पाहणार आहोत. पावभाजी रेसिपी साहित्य 4 जणांसाठी. भाजीसाठी बटाटे 3 मध्यम उकडून मॅश केलेले, फ्लावर 1 कप उकडलेला, हिरवे मटार अर्धा कप, गाजर 1 ऐच्छिक, टोमॅटो 3 बारीक चिरलेले, कांदा 2 बारीक चिरलेले, कैरीसारखी हिरवी ढोबळी मिरची 1, आले लसूण पेस्ट 1 टेबलस्पून, पावभाजी मसाला 2 टीस्पून, लाल तिखट, हळद अर्धा टीस्पून, मीठ चवीनुसार, बटर 3-4 टेबलस्पून, कोथिंबीर सजावटीसाठी, लिंबू गरजेनुसार. आणि हे सगळं आपल्याला सुलोचना शिंदे या आम्ही खादाड चॅनेलतर्फे आपल्याला सर्व करून दाखवणार आहेत. पावासाठी पाव 8, त्यानंतर बटर 2 ते 3 टेबलस्पून. चला आता आपण पावभाजी तयार करायला चालू करूया. कृतीमध्ये काय आहे? 1. भाज्या तयार करणे. भाज्या बटाटे, फ्लॉवर, मटार, गाजर उकडून घ्या. आता एका भांड्यात घेतलेल्या भाज्या हलक्या हाताने मॅश करून ठेवा. त्यानंतर भाजी मसाला फोडणी. भाजी मसाला फोडणी. कढईत 2 टेबलस्पून गरम करा. त्यात कांदा घालून सोनेरी होईपर्यंत परता. आले लसूण पेस्ट घालून सुगंध येईपर्यंत परता. त्यानंतर ढोबळी मिरची घालून 2-3 मिनिटे परता. टोमॅटो घालून मऊ होईपर्यंत शिजवा. 3. मसाला घालणे. हळद, तिखट आणि पावभाजी मसाला घालून चांगले परता. आता मॅश केलेल्या भाज्या घालून मिसळा. पाणी घालून 8 ते 10 मिनिटे मंद आचेवर अखेर उकळू द्या. मधूनमधून मॅशरने हलके मॅश करा, जेणेकरून भाजी स्मूथ व चविष्ट होईल. शेवटी 1 टेबलस्पून बटर आणि कोथिंबीर घाला. पाव भाजणे. तव्यावर बटर वितळवा.
पाव भाजणे. तव्यावर बटर वितळवा. त्यानंतर त्यावर पाव चिरून दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत भाजा. आता पावभाजी आपली छान बघा कशी मस्त तयार झाली. आता हे सगळे सर्व करताना एका प्लेटमध्ये गरमागरम भाजी, त्यातून वरून बटरचा छोटा बॉल, बाजूला बटर लावलेला पाव, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि लिंबाचा तुकडा. ही अशा प्रकारे पावभाजी तयार झालेली आहे. आम्ही खादाड या चॅनलमध्ये आम्ही फक्त पावभाजीच नाही, त्याबरोबर दुसरेही पदार्थ आणि वेगवेगळ्या भाज्या आम्ही तुम्हाला करून दाखवणार आहोत. वेगवेगळ्या Punjabi dishes, Rajasthani dishes, Maharashtrian Konkani dishes मिळतील.
स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले खाण्याचे पदार्थ चॅनलवर. आम्ही खादाड येथे तुम्हाला मिळतील झटपट, सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीज, ज्या तुमचा रोजचा स्वयंपाक अजून छान आणि सोपा करतील. घरगुती पदार्थ, स्पेशल डिशेस आणि टेस्टी टिप्स या काही सर्व एकाच ठिकाणी. तर आज आपण पावभाजीची रेसिपी पाहिली, तसेच पंजाबी डिशेस, त्यानंतर राजस्थानी डिशेस, वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस आपण येथे पाहू. या चॅनलचं एडिटिंग राज शिंदे यांनी केलेलं आहे आणि हे चॅनल श्रीमती सुलोचना शिंदे यांचं आहे. त्या हे आपलं चॅनल चालवण्यासाठी खूप कष्ट घेत आहेत आणि राज शिंदे हे सुद्धा चॅनल एडिटिंगसाठी खूप कष्ट घेत आहेत. आता यानंतर आपण पुढच्या पुढच्या भागांमध्ये आणखीन वेगवेगळे चविष्ट पदार्थ, जसे की इडली, बटाटे वडा, उडीद वडा, त्याच्यानंतर भजी, त्यानंतर कच्ची दाबेली, त्यानंतर डोसा, वेगवेगळ्या प्रकारचे डोसे, अशा प्रकारचे आपण वेगवेगळे सर्व पदार्थ पाहणार आहोत. त्यानंतर व्हेज नॉनव्हेज पदार्थसुद्धा आपण त्यामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर बिर्याणी, मसाला भात इत्यादी आपण पदार्थ पाहणार आहोत.
तर गुड मॉर्निंग, मी एडिटर राज शिंदे आहे. तर तुम्ही बघू शकता आमची लाडकी श्रीमती सुलोचना शिंदे, ती हे पावभाजी मसाला बनवत आहे. तिला कोटी कोटी धन्यवाद हे पावभाजी मसाला बनवण्यासाठी.